स्लो स्लो रनिंगचे लय फायदे असते. ते स्लो रनिंगच्या आधी थोडंसं मसाज फ्री करून घेऊ आपण. ते पहिले काय गोष्ट काय असती, हे मसल असती ना, स्नायू आपले मसल, आपण रनिंग करताना रनिंग करताना जे बॉडी मुवमेंट होते, हे जे इद इदलची मसल इदलची मसल, या मसल रनिंगमध्ये हेडफोन लावू नका. हेडफोन लावला ना तर काय आपण गाण्याच्या धुंदीमध्ये राहतो, कळत नाही आपल्याला काय आहे काय नाही. आणि जेव्हा आपण स्वतः असतो वर्कआउटमध्ये किंवा रनिंगमध्ये तेव्हा काय होतं, आपण स्वतःला बोलतो स्वतःला बोलतो स्वतःविषयी काय काय कमजोरी आपली काय नाही त्याच्यावर. तर गाडी आपण पार्किंग केली इथंच बाहेर, कारण की आतमध्ये नेता येत नाही, कुलूप लावलेलं आहे बघा. तर इथं पण सेफ राहील, काय प्रॉब्लेम नाही. आतमध्ये आपण जाऊ, असं पण बघू आता आतमध्ये काय कंडिशन ती. इकडून जाणं लागेल आपल्याला. गेट तर ओपन पाहिजे राव, गाडी बाहेर आहे. चला, काल रात्री एवढा जोरात पाऊस पडला, कसं काय काय माहीत, काय हे पण नाही आलं, ढग पण नव्हतं, काही पण नव्हतं, वातावरण नव्हतं, कसं काय पाऊस आला काय माहीत एवढा. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस challenge चा दोनशे पंच्याण्णव दिवस आहे. तर आपण ग्राउंडवर चाललो आज. आतमध्ये तर आलो, करंट तर नाही आला वाटतं अजून. तर चला, आज वर्कआउट काय आपला, तर आजचा वर्कआउट आहे आपला स्लो रनिंग लॉंग आहे. लॉंग म्हणजे लॉंग म्हणता येत नाही, तिथून तेवढा पट्टाच आहे आपला असा शंभर दोनशे चारशे मीटरचा पट्टा आहे असा, ते पण सिमेंट रोडच आहे बघा हा. त्याच्यावरून आपण स्लो रनिंग करणार, एकदम स्लो. स्लो रनिंगचे फायदे, हां त्याच्या आधी एक तुम्हाला सांगतो मेन गोष्ट काय होतं, आपण रनिंग करतो किंवा वर्कआउट करतो ते सकाळचा टाईमच आपल्यासाठी असतो, बाकीचा ऑर्डर तर नसतो. ऑर्डर तर आपण कोणा ना कोणासंग असतोच, पण रनिंगचा टाईम कसा असतो, आपण आपल्या संग बोलतो, त्याच्यामुळं रनिंगमध्ये हेडफोन लावू नका. हेडफोन लावला ना तर काय आपण गाण्याच्या धुंदीमध्ये राहतो, कळत नाही आपल्याला काय आहे काय नाही. आणि जेव्हा आपण स्वतः असतो वर्कआउटमध्ये किंवा रनिंगमध्ये तेव्हा काय होतं, आपण स्वतःला बोलतो स्वतःला बोलतो स्वतःविषयी काय काय कमजोरी आपली, काय नाही, त्याच्यावर काय केलं पाहिजेत, काय नाही केलं पाहिजेत, हे सगळे माइंड थॉट चालू राहते आपले. त्याच्याहून आपल्याला स्वतःला बोलण्याला टाईम भेटतो, स्वतः स्वतःला द्यायला टाईम भेटतो. तर ह्यानी काय होतं, आपले स्किल येते बाहेर, स्किल येते आपल्यातलं काय आहे काय नाही ते सगळं बाहेर येतं, ते समजतं आपल्याला. तर असं आहे बिझीमध्ये कसं आहे, आपण स्वतःला टाईमच देऊ शकत नाही. तर हाच सकाळचा वेळ असतो जॉगिंग करताना, रनिंग करताना. ह्याच्यामुळे हेडफोन कमी लावा. पहिले पहिले मी पण लावत होतो हेडफोन, पण जेव्हापासून हेडफोन लावत नाही तेव्हापासून थोडंसं वेगळं वाटतं, म्हणजे आपल्या आयडिया सुचत्या, स्वतःविषयी काय आहे ते स्वतःला बोलतो आपण. तर हे मेन गोष्ट आहे. त्याच्यामुळं हेडफोन टाळा. बाकी तुम्ही अदर लावू शकता, पण वर्कआउटच्या टायमाला हळूहळू कमी करा. ग्राउंडवर पोचलो. आज थंड वारं चालू आहे, वारं म्हणजे हवा चालू आहे थंडी. तर चला, आजपासून झाली जिंदगी चालू, कंपन्या बिंपन्या सगळ्या चालू झाल्या. अवघड आहे या ह्याच्यामधून बाहेर निघायचं. कसं ते एखादे लाख सबस्क्रायबर झाले, ते डायलॉग नाही का, एखादा लाख सबस्क्रायबर झाले, त्याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओला पन्नास एक व्ह्यू व्ह्यू लागले, पन्नास एक हजार, चाळीस पन्नास हजार, तेव्हा नोकरी नाही करायची, मग टेन्शन राहत नाही. मग <laughs> बघू कधी होईन होईन. आता आपण चालू केलं होते हळूहळू. हाळीचं दूध, ते पतंजलीचं औषध आहे, ते दोन तीन घेतलं, त्याच्यामुळे थोडंसं बरं आहे. तर आज आपण वर्कआउट लॉंगच करणार आहे. लॉंग म्हणजे स्लो रनिंग करणार आहे. स्लो रनिंगचे काय काय बेनिफिट होते ते बघू आपण. स्लो रनिंग मस्त, सगळ्यात आवडीचा एक्सरसाइज म्हणजे स्लो रनिंग, मस्त करत राहायचं. आणि बिगनर लोकाला तेच मेन गोष्ट आहे. तर चला आता काय करू, वॉर्मअप करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते चालू करू. चला, तर वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर वॉर्मअप सगळ्यात मेन गोष्ट आहे, जेव्हा तुमचं स्ट्रेचिंग म्हणजे कोणता पण इव्हेंट असो, लॉंग असो किंवा हार्ड वर्कआउट असो किंवा स्लो सॉफ्ट वर्कआउट असो, वॉर्मअप हे कंपल्सरी करणं लागतो. तर आजचं आपलं आहे स्लो रनिंग. स्लो स्लो रनिंगचे लय फायदे असते. ते स्लो रनिंगच्या आधी थोडंसं मसाज फ्री करून घेऊ आपण. ते पहिले काय गोष्ट काय असती, हे मसल असती ना, स्नायू आपले मसल, आपण रनिंग करताना रनिंग करताना जे बॉडी मुवमेंट होते, हे जे इद-, इदलची मसल, इदलची मसल, या मसलमध्ये ताकद येते, स्ट्रेंथ पॉवर वाढते, मसल मजबूत होती आपली. तर ही मेन गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, फॅट लॉस होतो. एक्स्ट्राचा फॅट लॉस आहे ना, इदलची मसल ग्रो होती, पण इथलची एक्स्ट्राची चरबी जी असते ना बॉडीतली, पूर्ण ऑल बॉडीतली सगळी कमी होऊन जाते आपली. ही मेन गोष्ट आहे. नंतर रक्तसंचार असतो आपल्या, म्हणजे आपल्या आत्मा ब्लड सर्क्युलेशन असतं ना, एकदम सुरळीत चालतं. त्यामुळे चॉकअप व्हायचं आणि हे व्हायचं काही श-, ब-, भीती नसती, कारण की आपली बॉडी रनिंग करताना पूर्ण ग रक्त गरम होऊन जातं, गरम आणि पूर्ण सर्क्युलेट पूर्ण नसा नसात होऊन जातं, ते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला ह्याचा. <coughs> आणि स्लो रनिंग अशी आहे, ते हार्ड दुसरा स्पीड वर्कआउट जर असला ना, इंजुरी चान्सेस जास्त असते. तर या स्लो रनिंग काय होते, आपल्या मसलला किंवा नीला किंवा हिलला कोणतीच इंजुरी होत नाही. एकदम सॉफ्ट वर्कआउट असतो ह्यो, आणि एकदम हळूहळू सुरुवात करायची आणि हळूहळू शेवट करायचा वर्कआउटचा, हा फंडा असतो याचा. आणि मेन गोष्ट, या वर्कआउटने बॉडी आपली ल लवचिक लवचिक बनती. लवचिक म्हणजे स्ट्रेचेबल, म्हणजे कसंच कसं मुवमेंट झाला ना तरी काही होत नाही बॉडीला आपल्याला. लवचिकपणा येतो पुढं, बॅकबोनला येतो, मा माट पाठीचा कणा असतो त्याच्यामध्ये, पायामध्ये, पूर्ण ऑल बॉडीमध्ये लवचिक असतं. लवचिकपणा आला म्हणजे तुम्हाला कोणती इंजुरी होत नाही किंवा कोणता पेन होत नाही. ही मेन गोष्ट असते.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पोरांना एक मी ते जर तुम्ही एकदम फास्ट वर्कआउट करा, स्पीड वर्कआउट करा, तुमचा स्टॅमिना वाढतो, ते रॉंग आहे. स्पी स्टॅमिना फक्त स्लो रनिंगनी वाढतो. स्लो रनिंग तुम्ही जॉगिंग करा, पण त्याचा नियम आहे, एक तर स्टार्टिंग ते एंडिंग सेम स्पीड ठेवा, तेव्हा तुम्ही ते म्हणजे रनिंगलाच इफेक्ट नाही करीत तो. कोणत्याही वर्कआउटमध्ये तुम्ही हा नियम यूज करा, या नियमनीच तुमचा स्टॅमिना वाढणार आहे. स्टार्टिंग जशी स्पीड होती, स्टार्टिंग जशी एनर्जी होती, तशी एनर्जी लास्टपर्यंत पाहिजे, तरच तुमचा स्टॅमिना बिल्डअप होतो. नाही पहिलं आपण फास्ट मारायचे, मग स्लो करायचं, मग फास्ट करायचं, काय स्टॅमिना इम्प्रूव्ह होत नाही आणि काहीच होत नाही. तर मेन गोष्ट हे, हे झालं फिजिकल, फिजिकली स्ट्रेंथ पॉवर वाढती. तर चला आता काय करू, जॉगिंग करू आणि मग पुढचा वर्कआउटचं काय ते बघू. आता तर डायरेक्ट आपली रनिंग चालू करणार आहे आपण, जॉगिंग तर नाही, आज स्लो रनिंग रनिंगच आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट चालू करणार आहे आपण. वॉर्मअप तर झाला कम्प्लीट. कुत्रे बरं.
आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज आपण केलं तर स्लो रनिंग. स्लो रनिंग कशी करायची तर त्यातला पहिला पॉईंट आहे ते पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिट कंटिन्यू पळायचं पहिली गोष्ट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय <coughs> तर स्टार्टिंग स्पीड असली ना, सुरुवातीची किंवा शेवटची स्पीड आपली सारखीच राहिली पाहिजेत. नाही तर कसं आहे, तुम्ही सु-, सुरुवातीला सु-, सु-, जोरात पळशान, मग हळू पळशान, मग फास्ट पळशान, हे असं नाही जमत. कारण की स्टार्टिंग ते एंडिंग एकदम सेम स्पीड पाहि-, स्पीड पाहिजे तुमची, तरच स्लो रनिंग आपला इफेक्ट करतो. त्याच्यामुळं म्हणजे रनिंगलाच नाही की अदर वर्कआउटला पण तुम्ही सेटमध्ये मारा आणि परफॉर्मन्स सेम ठेवा स्टार्ट ते एंडचा, तर तुमचा परफॉर्मन्स कळतो आपल्याला. तर चला स्लो रनिंगचा हा बेनिफिट आणि वर्कआउट कंप्लीट झाला. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय आहे त्याच्याकडे बघू. आत्ताचा वर्कआउट काय करायचा, तर आपण काल मारला होता स्किपिंग, तर आता काय करू ॲप्स वर्कआउट मारू, ते पण आपले नवीनवाले. तर चला ॲप्स वर्कआउट मारू आणि त्याच्यानंतर अरे बाप गँग बघा किती, आज किती जण बसले बघ कुत्रे, दहा ते पंधरा कुत्रे बसले बघ इथं. हा एक पॉईंट आहे, हे इथलच्या पॉईंटचे, पलीकडच्या पॉईंटचं तर लई आहे. तर चला आपण वर्कआउट चालू करू आपला.
ॲप्स ॲपचे सेट मारले आपण. सगळ्यात हार्ड एक्सरसाइज आहे. तर चला, हे कंप्लीट झाली आपली. आता त्याचे चार ते पाच सेट मारले आपण. आता काय करू, सपाटी राहिली लास्ट, सपाटी मारू आणि वर्कआउट एंड करू आज.
तर सपाटे कंप्लीट झाले आपले. तर सपाटेचा आपण सहा ते सात सेट मारले, बारा बारा सेट मारले आपण. आता बारा बाराचे कंप्लीट झाले. उद्यापासून आता पंधरा पंधरा चालू करणार आहे आपण. कधी पण काय करायचं, वर्कआउट चालू असला ना कधी पण का कालांतराने एक स्टेप पुढं जायचं, कधी पण एक स्टेप पुढं. तुम्ही डायरेक्ट बेटर नका होऊ, एक एक दिवस एक एक स्टेप एक एक स्टेप चालत जायचं, एक एक स्टेप असं काही करून दिवसांनी तुम्ही टॉप वनला असता. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. त्याच्यामुळं टार्गेटवर ध्यान नाही द्यायचं, आपली कन्सिस्टन्सी आणि आजचा वर्कआउट कसं, आजचा वर्कआउट कालपेक्षा कसा परफेक्ट बनवता येईल आणि काय करता येईल, काय चुका केलेला आज करणार नाही, ह्या गोष्टी लक्ष द्यायचं फक्त बस. ह्या गोष्टी लक्ष दिलं आपोआप आपोआप आपल्यामध्ये चेंज होत राहते. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. ऊन पण लय पोट राहिला आता. तर चला आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट स्टुडिओला नेक्स्ट challenge सोबत. बाय.